मातोश्री बंगला, कलानगर, वांद्रे पूर्व या पत्त्यावर राहणाऱ्या मोजून चार मतदारांचं उरलं सुरलं अस्तित्व जर पुसलं जाणार असेल तर ते प्रचंड गंभीर प्रकरण आहे. पण त्यावर रीतसर पावलं उचलायची, पोलीस तक्रार करायची, त्या गनिमाला शोधायचा की सत्तेच्या मोर्चात शोलेची स्टोरी सांगून हा असला रडीचा डाव खेळायचा. वांद्र्याला मातोश्री नावाचा बंगला आहे, बांद्रा ईस्टला, कलानगर वसाहतीत. या बंगल्यात पूर्वी महाराष्ट्राची नव्हे तर हिंदुस्थानची आन बान शान म्हणवले जाणारे वंदनीय बाळासाहेब ठाकरे राहायचे. मासाहेब मीनाताईंचं वात्सल्यमूर्त स्वरूप तिथे नांदायचं, वावरायचं. पण बाळासाहेब आणि मासाहेबांच्या पश्चात मातोश्रीवर कोण राहतं? बिंदू माधव ठाकरे अपघाती गेले, त्यांचं कुटुंब नंतर मातोश्री सोडून गेलं, सोडून गेलं की हाकलून दिलं, घालवलं गेलं, माहीत नाही. जयदेव ठाकरे हे तर बराच काळ आधीपासून मातोश्री बाहेर होते. त्यांची पत्नी स्मिता आणि मुलं जयदीप, राहुल आणि ऐश्वर्य हे सुद्धा बाळासाहेबांच्या निधनाआधीच मला वाटतं मातोश्री सोडून बाहेर पडले. तिथं तो चंपा थापा होता, त्याला पण हाकललं बिचाऱ्याला बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर. महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातल्या मराठी माणसांसाठी कधीकाळी एखाद्या तीर्थस्थळासारखं वाटणाऱ्या मातोश्रीचा तो दर्जा आता राहिला नाही. कारण तिथं आता महाराष्ट्राचे हिंदू हृदय सम्राट राहत नाहीत, पण जे राहतात त्यांचं अस्तित्व काय? स्वतंत्र असं अस्तित्व तर नाहीच आहे, कारण जे आता राहतात ते फक्त आडनावाचे ठाकरे आहेत. मध्ये बाळासाहेब हे नाव येतं, त्यामुळे त्यांना येणारा जाणारा जय महाराष्ट्र तरी बोलतो. या नावापुरत्या उरलेल्या ठाकरेंचं उरलं सुरलं अस्तित्वही काही नतद्रष्ट लोक संपवायला निघालेत. काय म्हणायचं आता याला? आता हे नेमकं काय घडलंय ते ना खुद्द उद्धव बाळासाहेब ठाकरे, राहणार मातोश्री बंगला, कलानगर वसाहत, म्हाडा कार्यालयासमोरची गल्ली, वांद्रे पूर्व यांच्याच तोंडून ऐका.
की सर्व सगळ्या जणांनी आपापलं नाव आपल्या यादीत आहे की नाही हे पुन्हा जाऊन तपासा. आणि आपल्या घरामध्ये आपल्याला न दिसणारी, आपली परवानगी घे न घेतलेली माणसं राहतात की नाही हे सुद्धा तपासा. कारण जर शौचालयामध्ये शंभर माणसं राहत असतील तर तुमच्या घरात किती राहू शकतात? आणि मी मतदारांना का सांगतोय, कारण हे तर सगळे राज तू दाखवले, बाकीच्यांची जशी दुबार तिबार नाव आहेत ती. आज मी दाखवतोय एक असा अर्ज आहे की त्याच्या अर्जाखाली एक शेरा आहे. तो शेरा पहिल्यांदा वाचतो, त्याच्यानंतर मी नाव वाचतो की सदर अर्जाबाबत अर्जदार, आता अर्जदाराचं नाव मी नंतर सांगतो, यांची भेट घेऊन सदर अर्जाबाबतची पडताळणी केली असता हा अर्ज आम्ही केलेला नाही असा अभिप्राय मिळाला आहे. त्या आधारे सदर अर्ज रद्द म्हणजे बाद करण्यात आलेला आहे. आणि हा अर्ज ज्याने अर्ज केलेलाच नाही, आपल्या नावाने ज्याने अर्ज तिकडे कोणी केला हे माहितीच नाही, त्या अर्जदाराने केलाय. आता हा अर्जदार शोधायचा कुठे? तर त्या अर्जदार अर्जदाराचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसाने हा व्हेरिफिकेशनचा अर्ज केलाय ऑनलाईन, जो उद्धव बाळासाहेब ठाकरेलाच माहिती नाही, त्याच्यावरती मोबाईल नंबर खोटा आहे. एक दोन दिवसापूर्वी मी बसलो होतो मातोश्रीमध्ये लोकांना भेटत, मला रवीने येऊन सांगितलं की निवडणूक आयोगाची माणसं आलेत. म्हटलं निवडणूक आयोगाची म्हणजे साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा, आता दिवाळी झाली दसरा झाला, हे कशाला आले, मग निवडणूक आली असणार. मग त्यांना बोलवलं, त्यांचं त्यांना विचारलं, सगळी मराठी माणसं, त्यांची काही दोष नाही, आमच्याच गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये राहणारी. आणि म्हटलं बोला काय हो, काय माहिती पाहिजे तुम्हाला? नाही तुम्ही सांगा. म्हटलं मी काय सांगू, मग मला काय माहिती तुम्हाला काय पाहिजे. नाही टेलिफोन नंबर बरोबर आहे का? म्हटलं टेलिफोन नंबर खोटा आहे. मग आणखीन काय तुम्हाला सांगायचं? म्हटलं मी, मी कशाला, तुम्ही माझ्याकडे आलायत. नाही तुम्ही अर्ज केलाय व्हेरिफिकेशनसाठी. मग मी अनिल परबना विचारलं, अनिल देसाईला विचारलं, सूरजला विचारलं, कोणी आपल्याकडनं अर्ज केलेला नाही. आणि विशेष म्हणजे हा अर्ज कधी केला गेलाय, तेवीस दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे कालच्या तेवीस तारखेला अर्ज केला गेलेला आहे. आणि कुठून केलाय ते सक्षम नावाचं ॲप आहे. तर सक्षम नावाच्या ॲपवरनं हा प्रकार कशासाठी कोण करत होतं, मी रितसर तक्रार केली की कोणती कोणी हे केलेलं आहे. याचा अर्थ असा की माझ्या नावाने खोट्या नंबरवरून ओ टी पी काढण्याचा प्रयत्न झालाय, हे सगळं प्रकरण हॅक करण्याचा प्रयत्न झालाय. आणि कदाचित आपण चौदा आणि पंधरा तारखेला हा विषय हातात घेतल्यानंतर तेवीस तारखेला अर्ज केला गेलाय, म्हणजे माझ्या सकट माझ्या कुटुंबातील चारही जणांची नावं मतदार यादीतून बाद करण्याचा प्रयत्न केला गेलाय का, हे आता आपल्याला शोधलं पाहिजे. कारण नक्की काहीतरी याच्यात डाव आहे. आज इतके वर्ष मी मतदान करतोय, पूर्ण कुटुंब मतदान करतोय, अरे एका पक्षाचा प्रमुख म्हणून मी निवडणुकीचा प्रचार करतो आहे, साध्या गोष्टी आम्हाला नाही कळत.
ऐकलं मित्र, मागच्या शनिवारी राज्यातल्या राजकीय वंचित उपेक्षित गटांनी काढलेल्या सत्तेच्या मोर्चात एका भावानं ढीगभर कागद दाखवली, काढ ते कापड वगैरे बोलून सभेवर प्रभाव वगैरे टाकण्याचा प्रयत्न केला. तेव्हा या दुसऱ्या भावानं टीचभर कागद काढला खिशातून आणि हा वर घडलेला प्रसंग सांगितला. यांना जनता काय मतं देत नाहीच आहे, पण घरातली चार मतंही आपल्याला पडतात की नाही याचा संशय बळावलाय त्यांचा. आणि त्यामुळं अस्वस्थ असलेल्या उद्धवजींना अचानक देवदूतासारखे हे निवडणूक आयोगाचे कर्मचारी भेटले मातोश्रीवर आणि सगळा उलगडा झाला की आपल्याला आपली चार मतं का पडत नाहीत, का मिळत नाहीत. कळलं का? कुठल्या त्या सक्षम ॲपद्वारे खोट्या मोबाईल नंबरवर ओ टी पी घेऊन ठाकरेंची चार मतं कागदावरून संपवायला निघालेले गनिम मागच्या आठवड्यात उघडे पडले. त्यांचा गनिमी कावा उघडा पडला आणि हा कावा उलटवून लावण्याचा भीमपराक्रम आपण कसा केला याचं रसभरीत वर्णन उबाठांनी सत्तेच्या satyacha morchaत केलं.
खरं तर उद्धवजी, रश्मी वहिनी, आदित्य आणि तेजस ठाकरे यांची नावं मतदार यादीतून वगळण्याचा खोटा अर्ज कुणी केला याचा सखोल तपास व्हायला हवाय. तो फेक मोबाईल नंबर कोणाचा, ॲपवर लॉग इन करणाऱ्याचे तपशील काय, हे शोधून काढण्यासाठी पोलीस ठाण्यात या प्रकरणाचा रीतसर गुन्हा दाखल व्हायला हवा होता. उद्धवजी म्हणतात की मी
मग मी अनिल परबना विचारलं, अनिल देसाईला विचारलं, सूरजला विचारलं, कोणी आपल्याकडनं अर्ज केलेला नाही.
अरे कशाला याला त्याला विचारताय? त्या भालदार चोपदारांना खेरवाडी पोलीस स्टेशनला पाठवायचं होतं ना, आणि तिकडे पाठवून तक्रार नोंदवायची होती, का नाही नोंदवली?
करूनच टाका एकदा काय ते, दूध का दूध, दूध पाणी का पाणी.
दूध का दूध आणि पाणी का पाणी करण्याच्या बाता मोर्चात करणारे प्रत्यक्षात या घटनेला गांभीर्यानं का घेत नाहीत? मातोश्री बंगला, कलानगर, वांद्रे पूर्व या पत्त्यावर राहणाऱ्या मोजून चार मतदारांचं उरलं सुरलं अस्तित्व जर पुसलं जाणार असेल तर ते प्रचंड गंभीर प्रकरण आहे. पण त्यावर रीतसर पावलं उचलायची, पोलीस तक्रार करायची, त्या गनिमाला शोधायचा की सत्तेच्या मोर्चात शोलेची स्टोरी सांगून हा असला रडीचा डाव खेळायचा?
शोलेमध्ये एक डायलॉग है, दूर काय दूर गांव में जब आधी रात बच्चा रोता है तो मां कहती है सो जा नहीं तो. तसं आज तुम्हाला सांगतोय की आता जागे झाल्यात, जागे राहा, नाहीतर ऍनाकोंडा आ जाएगा.
याला कांगावा करणं म्हणतात उद्धवजी. काही असो, मातोश्रीवरची शिल्लक चार मतं ही मशालीलाच पडली पाहिजे. ती परस्पर रद्द करण्याचा प्रयत्न म्हणजे हा मोठा अन्याय आहे. आणि यामागे जर भाजपा, ऍनाकोंडा, गब्बर सिंग वगैरे जो कोणी असेल त्याचा आपण जाहीर निषेध करायला हवा. निषेध, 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 त्रिवार निषेध. तुम्ही नुसते बघताय काय आणि हसताय काय? प्रकरण गंभीर आहे. तेव्हा उठा, कमेंट्स करा, व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.